बातमी आहे ठाण्यातून. पावसासंदर्भात ठाण्यामध्ये मुसळधार पावसानं पुन्हा सुरुवात केलेली आहे, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. अर्ध्याच तासामध्ये वंदना बस डेपो पाण्याखाली गेलेला आहे. वाहतुकीचे त्यामुळे तीन तेरा वाजलेत. नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातो आहे. तरी दृश्य आहेत ठाण्यातील. ठाण्यामध्ये मुसळधार पावसामध्ये वंदना टॉकीज पाण्याखाली गेलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
ठाण्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. मागील अर्ध्या तासापासून मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे. जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस जो आहे तो ठाण्यामध्ये बरसतोय आणि या अर्ध्या तासाच्या पावसामध्ये वंदना डेपोच्या इथे पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दरवेळेसच जरा थोडा जरी पाऊस पडला तरी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात होते. या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेने सक्शन पंप ची योजना जे यंत्रणा आहे ती बसवलेली आहे, मात्र ती अजूनही कार्यान्वित झालेली नाहीये. आपण पाहतो या ठिकाणी आता पाणी साचायला सुरुवात झाली तरी सुद्धा या ठिकाणी अधिकारी आलेले नाहीयेत आणि ते सक्शन पंप चालू झालेला नाहीये. मात्र या ठिकाणी गुडघाभर एवढं पाणी साचण्याची शक्यता आहे, मात्र तरीही अजूनही महानगरपालिकेच्या वतीने ते सक्शन पंप चालू करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे एकंदरीतच आता महापालिकेला केव्हा जाग येते, कारण अर्ध्याच तासाच्या पावसामध्ये एवढं पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे. त्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांना जाग येते का आणि या पाण्याचा निचरा होतोय का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.